हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत सगळे, मजेत ना? ही बघा, आजची आपली सकाळ थोडीशी लेट झालेली आहे, कारण संडे आहे. संडे असलं तरी पण आपल्याला आज ऑफिस आहे, ऑफिसला सुट्टी नाही आहे, ऑफिसला आपल्याला जायचं आहे, कारण मार्च एंडिंग आहे, इयर एंडिंग आलेलं असल्यामुळे संडे पण माझा आज वर्किंग आहे. सो मी आज इथे उठले आणि तयारी करून ऑफिसला. सो मी आता इथे मी आणि श्री आम्ही दोघं पण सकाळी उठलेलो आहोत लवकर लवकर, म्हणजे थोडंसं लेटच झालेलं उठायला. उठलं, मस्त आंघोळ वगैरे केलं, दोघंजणं फ्रेश झालो, छान देवपूजा वगैरे केली. आणि कारण मला ते शूट करता नाही आलं सकाळी, मोबाईलची चार्जिंग थोडी डाऊन झालेली, तर मोबाईल म्हटलं चार्जिंगला लावून ठेवते, नंतर मग पॉसिबल झालं तर मग शूट करेन. तर तोपर्यंत आम्ही सगळं घरातलं काम वगैरे मी आवरलं, देवपूजा वगैरे केली. आणि लेट उठल्यामुळे आज नाश्त्याला काय, सो नाश्त्याला मी काय असं बनवत नाही बसले, कारण ऑफिसमध्ये लवकर पोचायचं होतं आणि संध्याकाळी लवकर निघायचं होतं, म्हणून मी चहा फक्त ठेवलेला आणि चहाबरोबर असं थोडंसं स्नॅक्स वगैरे काहीतरी खाल्लं, म्हणजे बिस्किट वगैरे असं किंवा चिप्स वेफर्स वगैरे असं काहीतरी थोडंसं म्हटलं स्नॅक्स खाऊया. आणि पॉसिबल झालं तर मग ऑफिसमध्ये पोचल्यावरती नाश्ता वगैरे म्हटलं मी करेन. मग मी थोडंसं खाऊन निघाली, कारण मी तुम्हाला आधी पण बोलली मी न खाता कधी निघत नाही, पण आज मला काही बनवायला नाही मिळालं ज्यूस वगैरे किंवा नाश्ता वगैरे, तर मी इथे चहा आणि बिस्किट असं थोडंसं स्नॅक्स खाल्लं आणि श्रीला पण दिलं. पण आज श्री संडे असून पण सकाळी लवकर का उठला आहे, तुम्हाला पण प्रश्न पडला असेल ना की आज श्री लवकर उठलेला आहे, छान छान रेडी झालेला आहे माझ्यासोबत. सो मग श्री कुठे चाललेला आहे? मी तर ऑफिसला चाललेली आहे, मग श्री आज कुठे चाललेला आहे तुम्हाला पुढे कळेलच की श्री पण सकाळी लवकर उठला आहे, रेडी वगैरे झालेला आहे आणि कुठे चाललेला आहे ते. सो मी इथे माझे बॅग वगैरे पॅक.
हे बघा, आज संडे आहे तरी पण आपण ऑफिसला चाललेलो आहोत. आज पण सुट्टी नाही आहे. आणि आज माझ्यासोबत ऑफिसला कोणतरी एक नवीन पर्सन येणार आहे. कोण आहे तुम्हाला बघायचं आहे का? हा बघा, श्री आज माझ्यासोबत ऑफिसला येतो आहे. आज आम्ही दोघंजण ऑफिसला चाललेलो आहोत. आज श्री माझ्यासोबत काम करणार आहे ऑफिसला. आहे ना श्री? काम करणार आहे माझ्यासोबत ऑफिसला? श्री आज माझ्यासोबत ऑफिसला काम करणार आहे. सो तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला मंडळी, बाय.
सर तुम्हाला कळालंच असेल तर की श्री आज माझ्यासोबत ऑफिसला येतो आहे. मी त्याला ऑफिसला घेऊन चाललेली आहे, कारण की घरी पण तो कंटाळतो खूप, एवढ्या दिवस झाले म्हणजे आम्ही संध्याकाळी पण रात्री पण लेट होतो, म्हणून मी त्याला सोबत घेऊन चालले. सो आम्ही आता इथे ऑटो पकडली, स्टेशनला आलो आणि स्टेशनला ट्रेन पकडली.
ट्रेनने ट्रॅव्हल करून आम्ही ठाण्याला पोचलो, ऑफिसला गेलो आणि ऑफिसमधलं फटाफट काम आवरलं. आणि हे बघा, ट्रेन आज पूर्ण खाली आहे, कोणी ट्रेनमध्ये नव्हतं. मस्त आम्हाला बदलापूर ट्रेन पकडल्या, मस्त जागा भेटली बसायला. आणि दुपारच्या वेळेस आम्ही लंचला थोडंसं बाहेर गेलो त्याला घेऊन, कारण की म्हटलं काहीतरी असं स्नॅक्स वगैरे किंवा थोडं फास्ट फूड देऊया, कारण खूप दिवस झाले त्याला बाहेर घेऊन नव्हती गेली. तर त्याने सांगितलं, मम्मा मला पिझ्झा खायचा आहे. म्हटलं ठीक आहे चल. सो आम्ही इथे पिझ्झा खायला आलेलो. माझ्यासोबत सायली होती, ही पण सायली, दोघी पण सायली सायलीच आहेत. तर आम्ही इथे चौघंजणं आलो होतो आणि चौघंजणांनी मस्त पिझ्झा ऑर्डर केलेला. सो आम्ही वेट करत होतो आमच्या ऑर्डरची, कधी येते आहे. सो ऑर्डर आल्याच्यानंतर मग आम्ही मस्तपैकी असं त्याच्यावर ताव मारलेला होता. हे बघत असाल तुम्ही इथे. सो आम्ही ते मेल घेतला होता, कॉम्बो असा. त्याच्यामध्ये नगेट्स होते, पिझ्झा होता आणि सॉस होता, प्लस त्याच्यावरती एक कोक होता. असे दोन आम्ही पिझ्झा घेतलेले दोन फ्लेवरमध्ये वेगवेगळे. आणि इथे हे काहीतरी नवीन एक होतं हॉट चिकन्स, त्याच्यामध्ये चिकन राईस समथिंग असं काहीतरी होतं. आणि मग परत संध्याकाळी निघाल्याच्या नंतर परत श्रीला समीर भेटला आम्हाला सोबत. सो पप्पा मला काहीतरी खायचं आहे, तर आम्ही इथे एक छोटं शॉप होतं ठाण्याच्या स्टेशनच्या नियर बाय, तिथे त्यांनी हॉटडॉग घेतलेला, तो खाल्ला आम्ही तिथे हॉटडॉग घेतला. आणि परत मग तिथून परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो back to Badlapur, Thane to Badlapur असा ट्रॅव्हल आमचं परत चालू झालं. सो आम्ही तिथून फास्ट ट्रेन पकडली. फास्ट ट्रेनने आम्ही बदलापूरला पोचलो. म्हटलं आता पोचल्याच्या नंतर घरी जाऊन परत सगळी कामं आपली रोजची आहेत. सो म्हटलं जाताना काहीतरी थोडंसं भाजीपाला वगैरे घेऊन जाऊया, कारण की आज थोडासा वेळ होता, खूप लवकर आम्ही आलेलो स्टेशनला, म्हणून मग बाजारामध्ये आलो. म्हटलं काहीतरी भाजी घेऊया. सो फ्रूट पण घेतले काही, कारण फ्रूट घरातले संपले होते. आणि थोड्याशा भाजी घेतल्या, म्हणजे भाजी अशा नाही भेटल्या, पण मी टोमॅटो आणि शेंगा मला खूप छान तिथे भेटल्या. तर हे बघा, खूप मस्त अशा जाडसर आणि कवळ्या शेंगा होत्या. तर मी शेंगा घेतल्या आणि टोमॅटो घेतले. सगळं सामान घेऊन आम्ही घरी आलो. तुम्ही बघत असाल एवढं सगळं सामान मी घेऊन आले. खालच्या वाण्याकडनं पण थोडं सामान आणलं, देवाला फुलं आणले, टमॅटो आणले, शेंगा आणल्या आणि फ्रूट्स आणले, कलिंगड आणि द्राक्षं आणली. इथे पेरू आणि दूध घेऊन आलेले आहे, कारण श्रीला ते सरबत परत हवं आहे, ते मोहब्बत का सरबत. आणि पेरू पण मला खूप छान मिळाले, टरबूज घेऊन आलेली आहे आणि थोडंसं किचनचं आपलं सामान घेऊन आलेली आहे. बघा शेंगा खूप सुंदर आणि कवळ्या शेंगा होत्या. सगळं सामान मी व्यवस्थित लावून ठेवलं रात्री. किचन परत सगळं आवरलं, भांडी बिंडी सगळं जेवण बिवण झाल्याच्यानंतर किचन मस्तपैकी आवरलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता आपला टाईम झालेला आहे. आज लवकर आल्यामुळे ऑफिसवरनं घरी कामं थोडी लवकर आवरलेली आहेत. सो तुम्ही बघत असाल आता इथे किती वाजलेले आहेत, 12 वाजलेले, 12 वाजायला जवळजवळ अजून 20-25 मिनटं आहेत. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.